कसली पावती? हा, आपण इथल्या मेहरबानाचा राईट हँड आहे. हा? मेहरबानाचा फोन आला ना तर किल्लीच काय, गाडी पण आणून द्याल घरी. लावतो फोन. हा, मेहरबान, अहो आपली गाडी पकडली हवालदारानं आणि किल्ली पण काढून घेतली ना, आणि दंड भरा म्हणतो या. जरा बोला की त्यांच्याशी. हा बोला.
मेहरबानाशी काय बोला? अरे म्या काय त्याच्या घरी कामाला आहे वय? ड्युटी असताना आपण कोणाशी बोलत नसतो बरं का. अरे मेहरबानाला फोन लाव, नाहीतर त्याच्यापेक्षा कुणी मोठा असेल त्याला लाव. आपण नाही घाबरत कुणाला. जास्तीत जास्त काय होईल, माझी बदली कराल नागपूर नाहीतर चंद्रपूरला. अरे महाराष्ट्र एक्सप्रेसचं तिकीट खिशात ठेवून असतो आपण. असल्या गुणानं तू मातूर जाशील एक दिवस खऱ्या चंद्राव. हितल्यागत तिथं पण खड्डा आहेत, तुला गाडा आहे. आता आणखीन तोंड वाजवलंस ना तर एका बुक्कीत टेंगुळ काढीन गोळीगत. फाडली बघ, फाडली बघ पावती, भरदंड. आणि तू टिळक नाहीस, भुरटा पुष्प आहेस. मग बापाचा रस्ता असल्यागत कार आलायस वाकड मान्या? गुमान म्हणायचं आता रस्ता माझ्या बापाचा नाही आणि सुटायचं कडकडनं. चल मान, रस्ता माझ्या बापाचा नाही. चाल म्हण लवकर.
रस्ता माझ्या बापाचा नाही.